नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. 3 दिवसांपूर्वी घेतलेल्या मोबाईलचा कॅमेरा खराब झाल्यानं मोबाईल बदलून देण्याची मागणी करणाऱ्या ग्राहकाशी मोबाईल शॉपीमधील कर्मचाऱ्यानं वाद घातले. या वादात थेट ग्राहकाचा मृत्यू झालाय. अखिलेश नलावडे असं या मृत तरुणाचं नाव असून ही घटना कराडमध्ये घडली आहे. अखिलेश नलावडे यानं 3 दिवसांपूर्वी कराड बस स्थानका शेजारील मोबाईल शॉपीमधून मोबाईल खरेदी केला होता. खरेदी केलेल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात बिघाड असल्यानं अखिलेश आपल्या मित्रांसह शुक्रवारी रात्री दुकानात गेला होता. त्यावेळी दुकानात फरशी पुसण्याचं काम सुरू होतं. मात्र अखिलेशच्या चप्पलमुळे दुकानातील फरशी पुन्हा घाण झाली. तिथंच अखिलेश आणि कर्मचाऱ्याचे वाद सुरू झाले. हा वाद वाढत गेला आणि अखिलेश व कर्मचाऱ्यांमध्ये झटापट झाली. या झटापटी दरम्यान अखिलेश जमिनीवर कोसळला. त्यानंतर त्याची शुद्ध हरपली. तातडीनं त्याला कराड उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. अखिलेशच्या मृत्यू प्रकरणी कराड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून त्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा शोध सध्या सुरू आहे. दरम्यान अखिलेश सोबत वाद घालणाऱ्या अजिम मुल्ला याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्या चौकशीतून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.